नमस्कार. आर्य चाणक्य ने धननंद को कहा था कि शिक्षक कभी साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय उसकी गोद में खेलते हैं. आर्य चाणक्यांचं हे वाक्य आपण ऐकलेलं असेल. यावरून आपल्याला शिक्षकाची, गुरुची काय जीवनामध्ये महत्त्व आहे याचा अनुभव सुद्धा आलेला असेलच. नमस्कार, मी Amol Pusadkar. आज शिक्षक दिनानिमित्त कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज शिक्षक दिवस आहे. शिक्षक हा जरी आताचा शब्द असला तरी सुद्धा पूर्वीपासून आपल्या देशामध्ये गुरु शिष्यांची परंपरा ही चालत आलेला आहे. गुरु जो शब्द आहे यामध्ये दोन शब्द आहे, एक आहे गु आणि दुसरा आहे रू. गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश. जो अंधकारातून प्रकाशाकडे नेतो तो गुरु आहे. आणि म्हणून आपल्या धर्मामध्ये असं म्हटलं आहे की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. म्हणजे गुरुचं स्थान हे ब्रह्मा विष्णू महेश यांच्या समतुल्य आपण मानलेलं आहे. इतकी गुरुची महानता आहे. कारण गुरु हा विद्यार्थ्याला फक्त अभ्यास शिकवत नाही, तर तो त्याला ज्ञानासोबत त्याला विचारसरणी देतो, त्याला संस्कार देतो आणि एक चांगला नागरिक बनवण्याचं काम सुद्धा करतो. गुरु या देशासाठी आवश्यक अशा पद्धतीचे विद्यार्थी घडवतो. आणि आर्य चाणक्यांनी सुद्धा ज्या चंद्रगुप्ताला घडवलं होतं त्या चंद्रगुप्ताच्या मदतीनेच त्यांनी धननंद या अतिशय अन्यायी आणि अत्याचारी सम्राटाचा विनाश केला होता. यावरून आपल्याला लक्षात येईल की आपल्या देशामध्ये गुरु शिष्याचं किती महत्त्व आहे. आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते आणि या निमित्त आजचा दिवस भारतामध्ये शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. आपण जर पुराण काळापासून पाहिलं तर भगवान श्रीकृष्णांना कृष्णम वंदे जगद्गुरुम असं त्यांच्याबद्दल म्हटलेलं आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी गीतेमधून जे ज्ञान संपूर्ण समाजाला दिलेलं आहे ते ज्ञान इतकं अमूल्य आहे, इतकं महत्त्वाचं आहे की भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण जगताचे गुरु आहेत अशा पद्धतीचं वाक्य आपण म्हटलेलं आहे, कृष्णम वंदे जगद्गुरुम. त्याचप्रमाणे आचार्य व्यास, भगवान महर्षी व्यास यांनी सुद्धा इतकं काही ज्ञान, इतके काही ग्रंथांची निर्मिती केली आहे की मानव समाजाला, मानव सभ्यतेला उन्नतीकडे जाण्यासाठी व्यासांचं साहित्य त्यांना वाचावंच लागेल अशा पद्धतीचं साहित्य भगवान व्यासांनी निर्माण केलेलं आहे. आपल्या देशामध्ये ज्यावेळेला मुद्रण व्यवस्था नव्हती त्याही वेळेला भूर्जपत्रांवर अनेकानेक ग्रंथांचं निर्माण झालेलं आहे.
त्यामुळे भगवान व्यासांचं पण आपण स्मरण केलं पाहिजे. ज्या भगवान वशिष्ठांनी प्रभू रामचंद्रांना शिक्षा दिली, त्यांना ज्ञान दिलं, त्यांचं पण आपण आज स्मरण केलं पाहिजे. ज्या सांदीपनी ऋषींनी भगवान श्रीकृष्णांना विद्या दिली, त्यांचं पण स्मरण आपण केलं पाहिजे. ज्या भगवान विश्वामित्रांनी गायत्री मंत्राचं निर्माण केलं आणि त्याचप्रमाणे राम आणि लक्ष्मणाला अस्त्रविद्या दिली, त्या विश्वामित्रांचं सुद्धा स्मरण आपण केलं पाहिजे. आणि आताच्या काळामध्ये आपण सर्वपल्ली राधाकृष्णांचं स्मरण केलेलं आहे की त्यांचं एक सौजन्यपूर्ण व्यवहार, त्यांची शिक्षका विद्यार्थ्यांबद्दल असलेली आत्मीयता, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. परंतु आजची जी परिस्थिती आहे, आजची परिस्थिती मात्र फार बदललेली आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये शिक्षण हे केवळ अभ्यासापुरतं मर्यादित झालेलं आहे. म्हणजे शिक्षण घेतलेला माणूस हा ज्ञानी होतो की नाही याच्याबद्दल सुद्धा आपल्या मनामध्ये संशय निर्माण होऊ शकतो. ज्याला खूप चांगलं रेटिंग आहे, ज्याचा C G P A, S G P A खूप चांगला आहे, त्याला पण कॉमन सेन्स असेल की नाही हे सांगता येत नाही. म्हणजे केवळ पुस्तकातलं शिक्षण देणं हेच एक काम नाही आहे, तर त्या विद्यार्थ्याला व्यवहार कुशल बनवणं आणि त्याच्या मनामध्ये देशभक्तीची भावना निर्माण करणं, समाजभक्तीची भावना निर्माण करणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे. आज आपल्याला माहिती आहे की अनेक गरीब विद्यार्थी हे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकतात, शासकीय वसतिगृहात राहतात आणि त्याच वेळेला तेच विद्यार्थी पुढे सरकारी बाबू बनल्यानंतर, पटवारी ग्रामसेवक बनल्यानंतर किंवा विविध पदांवर गेल्यानंतर ज्या समाजाने त्यांना शिकवलेलं आहे त्या समाजाकडून छोटे छोटे कार्य करण्यासाठी सुद्धा ते पैसे घेत असतात. हे सुद्धा जे चित्र आहे, हे सुद्धा चित्र त्यांच्या मनामध्ये ज्या समाजाने मला शिकवलेलं आहे त्या समाजाबद्दलचा कुठलाही पूज्य भाव, आदर भाव नसल्याचंच द्योतक आहे. आपण एखाद्या विद्यार्थ्याला जर सांगितलं की तू खरं बोललं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे, तर मग तो काय करेल? समजा कसायाने विचारलं की गाय कोणीकडे गेली आणि त्याला जर शिक्षण देण्यात आलेलं आहे की जे आहे ते सांगितलं पाहिजे, तर त्यांनी जर त्याला उत्तर दिलं की गाय उजवीकडे गेली, तर कसाई जाईल आणि गाईला कापेल. म्हणजे त्याला जे शिक्षण देण्यात आलेलं आहे त्याचा उपयोग कोणत्या वेळेला कसा केला पाहिजे, धर्म म्हणजे काय, अधर्म म्हणजे काय हे त्याला समजत नाही. म्हणजे त्याचं जे शिक्षण आहे या शिक्षणाने जर समाजाचा हित होणार नसेल, समाजाला त्याचा काही लाभ होणार नसेल, तर त्याचं शिक्षण हे केवळ इन्फॉर्मेशन म्हणून राहील, ते नॉलेज म्हणजे ज्ञान होणार नाही. आपल्या एका मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेच्या बोर्डवर नेहमी लिहिलेलं असायचं, नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते, म्हणजे ज्ञानापेक्षा पवित्र काही नाही. आणि म्हणून भारताचं जे नाव आहे हे भारत आहे, ज्ञानामध्ये रत असलेल्यांचा हा देश आहे. आणि हे ज्ञान वर्षानुवर्षांपासून, शेकडो वर्षांपासून कोणी दिलं? पूर्वीच्या काळी तर ऋषीमुनींचे आश्रम होते, ज्या आश्रमांमध्ये सर्व जाती पंथाचे विद्यार्थी शिकायचे आणि त्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याला शिक्षण देण्यात यायचं. काही विषय जसे फर्स्ट इयरला कॉमन असतात आणि सेकंड इयरपासून स्पेशलायझेशन होत जाते, तशाच पद्धतीची व्यवस्था त्याही वेळेला होती. काही गोष्टी या सगळ्यांसाठी कॉमन होत्या, सा-, सर्वांसाठी सारख्या होत्या आणि काही गोष्टी या बदलत जाणाऱ्या होत्या. आणि म्हणून आजचा जो शिक्षक दिवस आहे, तर ज्या ऋषीमुनींनी जंगलात राहून ज्ञानाची साधना केली त्यांचं सुद्धा स्मरण झालं पाहिजे. त्यांनी जे हजारो विद्यार्थी निर्माण केले आणि ज्यांनी राष्ट्र घडवलं. आपल्याला एक वाक्य माहिती असेल की वयम राष्ट्रे जागृयाम पुरोहितः, आम्ही राष्ट्राला जागृत करणारे आहोत. तर अशा पद्धतीचं वर्णन या देशामध्ये शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे. या देशामध्ये अध्ययन हाच एक शब्द होता, अध्यापन पण शब्द नव्हता, अध्ययनच शब्द होता. म्हणजे विद्यार्थी शिकायचे आणि शिक्षक सुद्धा त्याला अध्यापन कसं करायचं हे सुद्धा ते शिक्षण घेत राहायचे. आपल्या देशामध्ये म्हटलं आहे की माणूस हा आजन्म विद्यार्थी राहतो. आज आपल्याला लक्षात येते की श-, विद्यार्थ्यांचा स्तर बदललेला आहे. पूर्वीच्या काळी जे विद्यार्थी शाळेमध्ये यायचे ते कष्टिक राहायचे, ते कष्टाने विद्या साध्य करायचे. परंतु आता छोट्या विद्यार्थ्यांपासून इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांपर्यंत कोणालाही सूक्ष्म अभ्यास नको आहे, कोणालाही खोलात जाऊन काही शिकायचं नाही आहे, सगळ्यांना इझी एज्युकेशन पाहिजे आहे. आणि हे इझी एज्युकेशन घेणारे जे लोक आहे हे भारताला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये समोर नेऊ शकणार नाही, हे मोठमोठाले शोध लावू शकणार नाही. आपल्या देशातले ऋषीमुनी, आपल्या देशातले कवी, नाटककार, साहित्यकार, शास्त्रज्ञ यांनी एवढी अफाट ग्रंथसंपदा कशी निर्माण केली? कारण त्यांनी ज्ञानाची साधना केलेली आहे. आजचा विद्यार्थी हा शॉर्ट टर्म गोल्सवर फोकस करणार आहे. आजचा विद्यार्थी हा छोट्या छोट्या गोष्टींसाठी अभ्यास करणार आहे. आणि अभ्यास सुद्धा कसा आहे की पुढलं पाठ आणि मागचं सपाट अशा पद्धतीचा अभ्यास आहे. आणि हे आजच्या शिक्षकांच्या समोरचं एक चॅलेंज आहे, आव्हान आहे. पूर्वीच्या काळी घरोघरी चांगल्या पद्धतीच्या संस्कार दिले जायचे, त्यामुळे शाळेमध्ये येणारे विद्यार्थी सुद्धा संस्कारयुक्त विद्यार्थी असायचे. परंतु आज आई वडील दोघेही नोकरी करत आहे, विद्यार्थ्यांना संस्कार द्यायला त्यांच्या घरी कोणी नाही. आणि असा विद्यार्थी जो शाळेमध्ये येतो आहे तो फक्त विज्ञान आणि गणित शिकायला, इंग्रजी शिकायला येतो आहे. तो केवळ नोकरीसाठी त्याला तयार केलं जात आहे आणि तो सुद्धा नोकरीसाठी शिक्षण घेत आहे. असं जर चालू राहिलं तर देशामध्ये फार काही ज्ञानी लोक तयार होणार नाही. आणि आपल्या देशामध्ये असं म्हटलेलं आहे की वि-, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. म्हणजे विद्वान जो आहे तो अमेरिकेत गेला, इंग्लंडमध्ये गेला तरी त्या त्याला लोक सन्मान देतील आणि राजाचा सन्मान फक्त देशामध्ये होईल. म्हणून आपल्याला शिक्षकांच्या समोर आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने काही आव्हानं सुद्धा आहेत. म्हणजे पूर्वी शिक्षकांना लोक जो गुरुचा दर्जा द्यायचे तो दर्जा आज राहिलेला नाही आहे. शिक्षकांबद्दलचा जो आदरभाव आहे तो पालकांचाही कमी झालेला आहे. आणि आज ही जी शिक्षण व्यवस्था आहे या शिक्षण व्यवस्थेमध्ये कोण कोण आहेत तर विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, शिक्षक आहे, संस्थाचालक आहे आणि सरकार आहे. सरकार विद्यार्थ्यांबद्दल किंवा शैक्षणिक क्षेत्राबद्दल काय विचार करते तर एक non profit organ, non profit क्षेत्र अशा पद्धतीचा विचार सरकारचा आहे. संस्थाचालकांचा विचार काय आहे की त्यांना ज्ञान देण्यासाठी संस्था काढायची नाही. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेला राष्ट्रीय शिक्षणाची गोष्ट सांगितली आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या शाळा या देशामध्ये सुरू झाल्या पाहिजे, तर त्यावेळेला त्यांनी एक वाक्य म्हटलेलं होतं की इंग्रजी शिक्षण का बरं घेतलं नाही पाहिजे आणि राष्ट्रीय शिक्षण का बरं दिलं पाहिजे. त्यावेळेला ते म्हणतात की इंग्रजांना कधीही असं वाटणार नाही की या देशातले लोक ज्ञानी झाले पाहिजे, या देशातनं मोठमोठे संशोधक निर्माण झाले पाहिजे, मोठमोठे राष्ट्रपुरुष निर्माण झाले पाहिजे. आणि म्हणून इंग्रजी शिक्षण हे भारतातल्या सामान्य माणसाला बोनसाय करणारं शिक्षण राहणार आहे. हे लोकमान्य टिळकांचं त्यावेळेचं शिक्षणावरचं वाक्य आहे. आणि म्हणून लोकमान्य टिळक म्हणायचे की आपण राष्ट्रीय शिक्षण दिलं पाहिजे. ते म्हणायचे की जे स्वराज्य आम्हाला प्राप्त करायचं आहे, पण स्वराज्य ज्यांना प्राप्त करायचं आहे, स्वराज्य प्राप्त केल्यानंतर या देशातला जो समाज आहे त्याला जर या देशातल्या इतिहासाबद्दल, धर्माबद्दल, संस्कृतीबद्दल, परंपरेबद्दल त्याला जर काही आदरभाव नसेल, त्याला जर ही परंपरा आपली वाटत नसेल, ही आम्ही पुढे चालवली पाहिजे असं वाटत नसेल, तर ते म्हणायचे की हे स्वराज्य सुद्धा कामाचं ठरणार नाही. आज आपण बघतो आहे की मेकॉलेनी या यांनी जे शैक्षणिक पद्धती भारतामध्ये राबवली त्याच वेळेला त्यांनी आपल्या वडिलांना लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलं होतं की या देशामध्ये आमची शिक्षण पद्धती जर सुरू राहिली तर या देशामध्ये काळ्या कातडीचे गोरे इंग्रज तयार होतील की जे इंग्रजीलाच सर्वस्व मानतील आणि इंग्रजी वेशभूषा, इंग्रजी आचार विचार व्यवहार पद्धती याला ते सर्वोच्च मानणारे राहतील. आणि म्हणून राष्ट्रीय शिक्षणाची आवश्यकता लोकमान्य टिळकांनी जी सांगितलेली आहे, आज आमच्या शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आमच्या शाळांमधनं चांगले इंजिनियर, डॉक्टर, वकील तर तयार झाले पाहिजे, पण कदाचित जर ते झाले नाही तरी सुद्धा एक देशभक्त नागरिक आमच्या शाळेतनं तयार झाला पाहिजे, असं शिक्षण देणारी आमची शाळा असली पाहिजे.
आज विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. शिक्षकांना सुद्धा अनेक टेक्नॉलॉजीच्या चेंजेसशी जुळवून घेण्याची आवश्यकता आहे आणि विद्यार्थी हे पूर्वीसारखे राहिलेले नाही, ते कष्टप्रिय राहिलेले नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या वेगवेगळ्या शैक्षणिक प्रयोगांची आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या मनामध्ये अधिक अभ्यास करण्याची, काही नवीन गोष्टी जाणून घेण्याची इच्छा निर्माण करण्याची आवश्यकता आहे. पालकांशीही उत्तम संवाद ठेवण्याची आवश्यकता आहे, कारण सरकार या क्षेत्राला नॉन प्रॉफिट जनरेटिंग क्षेत्र समजते. संस्थाचालक अनेक वेळा, सर्वच नाही पण काही संस्थाचालक, अनेक संस्थाचालक हे शाळांना पैसे कमवण्याचं साधन म्हणून सुरू करतात, एक बिझनेस म्हणून सुरू करतात. अनेक वेळा शिक्षकांना नोकरीसाठी पैसे द्यावे लागतात आणि असे शिक्षक सुद्धा जर आम्ही पैसे दिलेले आहे तर आता मी शिकवायचं कशाला, अशा पद्धतीचा प्रश्नही त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि पालकांना सुद्धा वाटते की आम्ही जर एवढी फी भरलेली आहे तर आता आम्ही कशाला लक्ष दिलं पाहिजे, हे शाळेचं काम आहे की विद्यार्थ्याला आलं पाहिजे आणि तो पास झाला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना वाटते की कमीत कमी श्रमांमध्ये मला चांगले मार्क्स मिळाले पाहिजे असं त्याला वाटते. हे आमच्या शैक्षणिक व्यवस्थेसमोरचे चॅलेंजेस आहे. परंतु ज्या ज्या वेळेला ही व्यवस्था केव्हा निर्माण केल्या गेली, ही लोकांच्यासाठी निर्माण केल्या गेली. परंतु आज जर या व्यवस्थेमध्ये दोष निर्माण झाले असेल तर हे दोष सुद्धा दूर करण्याचं काम हे आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. शिक्षक दिनाच्या निमित्ताने शिक्षकाचा सन्मान पुन्हा कसा वापस येईल आणि विद्यार्थी सुद्धा, समाज सुद्धा एका शिक्षकाला आदराच्या नजरेने कसं पाहिल हे करण्यासाठी शिक्षक, पालक, शाळा, संस्था संचालक आणि गव्हर्नमेंट, विद्यार्थी या सर्वांची जबाबदारी आहे. मला असं वाटतं की ज्ञानाच्या परंपरेचा वाहक हा जो शिक्षक आहे, ज्या लोकांनी आम्हाला घडवलं त्या सगळ्यांचं स्मरण केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, त्यांच्याबद्दल आदर आपला समर्पित केला पाहिजे. आणि असं जर आपण केलं तर हा शिक्षक दिवस खरोखर ठरेल असं मला वाटतं. शिक्षकांबद्दलचं हे चिंतन, शैक्षणिक व्यवस्थेबद्दलचं हे चिंतन आपण अधिकाधिक लोकांना पाठवावं. अशा पद्धतीचे विचार ऐकण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावं असं मला वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.